जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. आज आपण एक मागाशी कॉल रेस्क्यू केलता, एक स्नेक पकडलाय. येताना आपल्याला रस्त्यावरून हे बघू शकता, कॉम्युनल लिझर्ड, म्हणजे ह्याला हिंदीमध्ये गिरगिट या नावानं ओळखतात, मराठीमध्ये काही ठिकाणी गोयरा, आणि आपल्या इकडे गावाकडे लोक ह्याला रंग बदलणारा सरडा म्हणजे याला फरुड या नावाने ओळखतात, म्हणत असतात. हा खूप गरीब आणि शांत आहे. हा आपले जीवन जास्त करून झाडावरनीच जगत असतो. चुकूनच मित्रांनो असे झाडावरून पडल्यानंतर आपल्या रस्त्यावर आले माणूस काय करतो, गाडी ह्याच्यावरून घालतो. ह्याची एक अंधश्रद्धा अशी आहे की मित्रांनो हे बोलतात, हे जर डोळ्यात जर फुकल्यानंतर डोळे जळतात किंवा डोळे जातात म्हणून सांगतात, पण हे साप खोटा आहे. आणि दुसरी गोष्ट हा म्हणतात की नाक तोडतो. आता विषय तर नाकापाशीच आहे मित्रांनो, नाक वगैरे काही तोडतोय का, मला बघून घाबरून तो लांब जातोय, नाक वगैरे काही तोडत नाही. बिनविषारी सरडा आहे. ते एक अंगामध्ये एक कला दिलेली आहे की हा झाडावरती जर गेल्यानंतर मित्रांनो इन्व्हायरमेंटनुसार कलर चेंज करत असतो. म्हणजे जसं झाड हिरवा आहे, जर हिरवट पानावरती गेले हिरवा कलर जातो, रस्त्यावर आलं काळा होतो. कलर का बदलतो, ह्याला जास्त पळता पण येत नाही, जास्त करून झाडावरती राहतो आणि हा हळूहळू असं चालत असतो मित्रांनो. विषय काय होतो, एखाद्यानं घारीनं पक्षीनं वगैरे ह्याला घेऊन जाऊ नये म्हणून हे स्वतःचा कलर त्या झाडानुसार मित्रांनो बदलत असतो. हा बिनविषारी सरडा आहे आणि खूपच सुंदर आहे. आता आम्ही तुम्हाला दाखवतो हातावर घेऊन मित्रांनो. आणि ह्याला जर भीती वाटली तर मित्रांनो बघा असं तोंड उघडते, असं उघडतं तोंड. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हजारो वर्षापूर्वी मित्रांनो हे जी ओळख सांगतो तोंडाची, हजारो वर्षापूर्वी आपण डायनोसॉर बघितला, जिला डायनोसॉर सारखं तोंड दिसतंय मित्रांनो. हा थोडासा डायनोसॉर तोंड दिसतंय. हा बिनविषारी सरडा आहे, खूपच सुंदर आहे. आणि असेल तरी कुणी मारू नका. रस्त्यावर जर आला तर रस्त्यावरून उचलून मित्रांनो काठीच्या मदतीने रस्त्यावरून तुम्ही साईडला तिथं साईडला टाका, जेणेकरून मरण पावले नाही पाहिजे. आणि आता याला आपण इथंच मित्रांनो निसर्गामध्ये झाडावरती मित्रांनो सोडून देणार आहे. हे बघू शकता. हा झाडावरती गेलेला आहे बघा. आता हिरवट कलर दिसणार, हळूहळू हळूहळू जात असतो. जे जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.